नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्राम सुकळी कलार येथे श्री संत विश्वनाथ महाराज यांचा सप्ताह सोहळा उत्साहात साजरा. हिंगणा तालुक्यातील सुकळी कलार या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत विश्वनाथ महाराज यांचा पालखी सोहळा कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यात आला. यावेळी संपूर्ण गावामध्ये महिला भगिनींनी घरासमोर रांगोळी काढून महाराजांच्या दिंडीचे स्वागत केले. गावातील संपूर्ण गावकरी मंडळी यांनी गावातील संपूर्ण परिसर स्वच्छ करून गावात आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दिंडीला परिसरातील विविध गावाचे भजन मंडळ सहभागी झाले. भजनाच्या संगीतमय वातावरणामध्ये गावाला वैभव प्राप्त झाले. यावेळी कीर्तन, दिंडी, गावात प्रभातफेरी काढून दिंडीचे जंगी स्वागत सर्व गावकरी मंडळी यांचे हस्ते करण्यात आले. IndiaNews28 करिता नागपूर जिल्हा प्रतिनिधी विजय चिलकुरी.